परभणी पोलीस दलाच्या भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली असून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अश्वमेध मैदानावर ही भरती प्रक्रिया सुरू आहे. यासाठी 11,000हून अधिक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. 141 जागांसाठी होणाऱ्या या प्रक्रियेमध्ये उमेदवारांची शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. यामधून निवडल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवण्यात येणार आहे.
आजपासून परभणी जिल्हा पोलीस दलाची भरती सुरू झालेली आहे. एकूण 11,000 उमेदवार या भरतीसाठी नोंदणी केलेली आहे आणि दररोज 1,000 उमेदवार बोलवण्यात येणार आहे. आज 500 बोलवलेले आहे. या मैदानावर तीन प्रकारच्या चाचण्या होणार आहे. गोळाफेक, 100 मीटर धावणे आणि 1600 मीटर धावणे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी गोळाफेक, 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे अशा स्पर्धा होणार आहे. आणि या ठिकाणी RFID या तंत्रज्ञानाने त्यांची वेळ मोजली जात आहे. त्याचप्रमाणे बायोमेट्रिकचा उपयोग केला जात आहे आणि सर्व प्रकारच्या पारदर्शी भरती पारदर्शी पार पडण्यासाठी सर्व प्रकारची खबरदारी घेण्यात येत आहे. आणि उमेदवारांना आवाहन आहे की कोणाच्या प्रलोभनाला, आमिषाला बळी पडू नये. जर कोणी आमिष दाखवत असेल, गैरप्रकार करत असेल तर आम्हाला तक्रार करावी आणि लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार करावी. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.